अरे अनिकेत, काय करतोस? तुला मावशीने काही मुलींचे फोटो पाठवले होते, पाहिलेस का ते? अगं आई, मावशीने फक्त चार मुलींचे बायोडाटा पाठवले होते आणि मला त्यातली एकही मुलगी नाही आवडली. अरे अनिकेत, तुझ्यासाठी मुलगी आता शोधायची तरी कुठून? अगं आई, काळजी करू नकोस, इकडे ये. माझ्या मित्राने मला एक वेबसाईट पाठवली आहे, मराठा लगीनसराई डॉट कॉम. आणि ही वेबसाईट फक्त मराठा समाजातील उच्च शिक्षित वधूवरांसाठीच आहे. काय बोलतोस? मग कोकणातल्या मराठा मुली आहेत का इथे? अगं आई, मराठा लगीनसराई ॲपवरून तुला हव्या त्या शहरातील आणि जिल्ह्यातील स्थळं शोधता येतात. Ratnagiri, Sindhudurg, Raigad, Satara, Sangli, Kolhapur, Nagar, Nashik आणि Mumbai पुण्यातील हजारो मराठा स्थळं आहेत या वेबसाईटवर. अरे पण सगळ्या स्थळांची माहिती खरी असते ना? हो आई, मराठा लगीनसराई एक विश्वसनीय मॅट्रिमोनी आहे. इथली सर्व स्थळं हंड्रेड पर्सेंट व्हेरीफाईड असतात. अरे पण रजिस्ट्रेशन केल्यावर खरंच तुझे लग्न जमेलच कशावरून? अगं आई, वेबसाईटवरून तीन महिन्यात जर काहीच रिस्पॉन्स नाही आला तर मराठा लगीनसराई टीम मध्यस्थी करून आपल्याला रिस्पॉन्स का येत नाही किंवा सतत नकार का मिळतो याची कारणं शोधून त्याबद्दल आपल्याशी चर्चा करते. तसेच लग्न लवकर जमण्यासाठी योग्य मार्गदर्शन पण करते. अरे वा, इतक्या आपुलकीने सेवा देणारी मॅट्रिमोनी मी पहिल्यांदाच बघते. अगं त्यामुळेच तर गेल्या दहा वर्षात हजारो मराठा वधूवरांचे विवाह मराठा लगीनसराईमधूनच जमले आहेत. मग आत्ताच रजिस्टर कर बाबा, कधी एकदा तुझे लग्न होतंय असं झालंय मला. हो आई, आत्ताच रजिस्टर करतो. तुम्ही सुद्धा आत्ताच मराठा लगीनसराई ॲप डाउनलोड करा आणि फ्री रजिस्ट्रेशन करा. आणि हो, बायोडाटा व्हॉट्सअपवर सुद्धा पाठवू शकता. देशावरील आणि कोकणातील मराठा वधूवरांची एकमेव पसंती, मराठा लगीनसराई डॉट कॉम.